अरे श्याम्या, किती थंडी रे बापा यावर्षी. थंडी तर आहेच बर का.
अरे पोट्या हो, इथं काही थंडी नाही म्हणलं. आमच्या काळात इतकी थंडी होती की संडासचं डब्बं भरून नेलं तर संडासच्या पाण्याचं बरफ बना जाय.
को बाबा, मग तुम्ही धुजाय कसं? बरफ घासत असणार डायरेक्ट, हाय ना हो बाबा?
तुम्ही सुधारणार नाही रे.
अहो म्हातारा, सुधरून कोणाचा फायदा नाही झाला. मग आता कुठे गेली तुमची अक्कल?
तू ना खेकड्यावानी तोंडाच्या, माया संग हिशोबानं वागा जाय. मावा झटका पाहिल नाही तो आजूक.
आमच्या बाबाचं लय खराब काम आहे. राग आला ना त्याला ते दारू पिते, दारू पाणी टाकून. हाय ना हो बाबा?
मायच्या ना, काय करा या काट्याला. कधी कधी तर शक होतो की यो मावाचा नातू आहे का दुसऱ्याचं बियन आहे. अरे सुधरा रे, मोकारपणा कमी करा रे दरसाक. अभ्यास करा, नाही तर मोठे झाल्यावर आहे ना भिकारी वसान भिकारी.
जसे भिकारी तुम्ही झाले तसं का?